नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिक निफाड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रात्री महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आजच्या या नाशिकच्या मैदानात अ, काही टॉपच्या नंदींचे गट आता आपण बघूया. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस आज आपला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहावरून किंवा गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरून पलताना दिसेल. तसेच दोरलेच्या हरण्याच्या नावाने मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक सहावरती. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आज आपला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, तसेच गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक आठवरून आपला पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या अ, ज्या जोडीची चर्चा आहे अशी सम्राट आणि राजाची जोडी आपला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तसेच गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरून आपला पलताना दिसेल. एकूण मित्रांनो पंचेचाळीस गट आहेत आणि मित्रांनो जवळजवळ चारशे चारशे ते साडेचारशे गाड्यांची मित्रांनो आज नोंद झाली आहे. तसेच मित्रांनो, बिंदोडचा बादशाह मथुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही सुद्धा एवन जोडी आज आपला पलताना दिसेल. आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, ती जोडी आपला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरून पलताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपला गट क्रमांक सत्तावीस, अडतीस, एक, पाच अशा चार चिठ्ठ्या आहेत मित्रांनो बकासूरच्या नावाने. तर या चार गटापैकी एका गटात आपला बकासूर पळताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.